श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा ही 21 जूनला आहे आणि या दिवशीचा शुभमुहूर्त काय असणार आहे, नैवेद्य काय असावा, मंत्र कोणता, तसेच कोणती अशुभ वेळ आहे ज्या वेळेमध्ये तुम्ही वडाची पूजा चुकूनही करू नये आणि या दिवशी केस धुवावे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. वटपौर्णिमा हा दिवस प्रत्येक सौभाग्यवतीसाठी खास असतो, कारण या दिवशीच वटसावित्री व्रत केले जाते. हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी केले जाते. सावित्री जी होते तर तिने हे व्रत 3 दिवस केले होते, परंतु 3 दिवस हे व्रत करणे आपल्याला शक्य होत नसते, म्हणूनच हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला केले जाते आणि या दिवसालाच वटपौर्णिमा असे म्हटले जाते. आणि या वर्षीची ही वटपौर्णिमा 21 जूनला आहे. या दिवशी पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सकाळी 21 जूनला 7:31 सुरू होणार आहे आणि 22 जूनला सकाळी 6:37 संपणार आहे. म्हणजे 21 जूनचा संपूर्ण दिवस ही तिथी असणार आहे. तरीसुद्धा दिवसातील काही खास वेळ आहे, तीच वेळ फक्त शुभ असणार आहे. उरलेली वेळ जी आहे तर ती अशुभ आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला पूजा करण्यासाठी फक्त 3 तास कालावधी मिळणार आहे आणि हा 3 तास कालावधी हा वेगवेगळ्या वेळेला आहे, म्हणजे सलग 3 तास शुभ वेळ असणार नाही, तर तुम्हाला थोड्या थोड्या टप्प्याने ही शुभ वेळ जी आहे तर ती मिळणार आहे आणि या वेळेमध्येच तुम्हाला पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता बघा, ज्यांना सकाळी पूजा करणे शक्य आहे तर त्यांना सकाळची एक शुभ वेळ असणार आहे. ज्यांना सकाळी पूजा करणे शक्य नाही तर त्यांच्यासाठी दुपारी आणि संध्याकाळी सुद्धा शुभ वेळ आहे. तर ही शुभ वेळ कोणती हे आपण जाणून घेऊया. पण त्यापूर्वी या दिवशी आपण वडाच्या झाडाला नैवेद्य काय दाखवावा, तर वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये हरभरा डाळीच्या नैवेद्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे हरभरा डाळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. पण त्यासोबतच तुम्ही गोडाचा एखादा पदार्थ, अगदी पुरणपोळीसुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही खीर बनवू शकता, कारण आपल्याला माहीत आहे की पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीची सुद्धा प्रिय तिथी आहे आणि खीर माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. त्यामुळे हरभरा डाळीसोबतच तुम्ही गोडाचा कोणताही पदार्थ, खीर बनवली तरी चालेल, पुरणपोळी बनवू शकता किंवा दूध साखर, खडी साखर असा नैवेद्यसुद्धा दाखवू शकता, फळांचा नैवेद्य दाखवू शकता. आणि फळांमध्ये आंबा जो आहे तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आंबा जो आहे तर तो आपल्याला तसाच न ठेवता थोडासा त्या वडाच्या झाडाच्या खोडाजवळ पिळायचा आहे, म्हणजे थोडा रस आपल्याला पिळायचा आहे आणि त्यानंतर आंबा तसाच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्यामध्ये तुम्ही या गोष्टींचा समावेश करू शकता. पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र आहे आणि तो मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वटसंश्रितः. तर हा मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे. आता कोणत्या शुभ वेळेत आपल्याला पूजा करायची आहे तर बघा, या दिवसाचा सूर्योदय असणार आहे तो सकाळी 5:46 होणार आहे आणि सूर्यास्त 7:11 संध्याकाळी होणार आहे. आणि वडाच्या झाडाची पूजा सूर्यास्तानंतर केली जात नाही, त्यामुळे सूर्यास्ताच्या अगोदरच आपल्याला करायची आहे. परंतु पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 7:31 जरी सुरू होत असली तरीसुद्धा आपल्याला लगेचच पूजा करता येणार नाही, कारण 7:31 ही तिथी जरी सुरू होत असली तरीसुद्धा त्या अगोदरच गुलिक काळ जो आहे तर तो 7:26 सुरू होणार आहे आणि तो 9:07 संपणार आहे. त्यामुळे 9 वाजेपर्यंत आपल्याला पूजा करता येणार नाही, ही अशुभ वेळ असणार आहे. आणि यानंतर सुद्धा 9:20 पर्यंतची जी वेळ आहे तर हा दुर्मुहूर्त म्हणजे अशुभच असणार आहे, त्यामुळे 9:20 पर्यंत आपल्याला पूजा करता येणार नाही. आणि यानंतर अमृत काळ आहे तो म्हणजे 9:27 ते 11:03 हा अतिशय चांगला काळ पूजेसाठी असणार आहे. परंतु या काळामध्ये सुद्धा राहू काळ जो आहे तर तो सुरू होणार आहे, कारण राहू काळ सुरू होणार आहे 10:48 ते 12:28 त्यामुळे पूजेचा शुभमुहूर्त असणार आहे 9:27 ते 10:45. सकाळी ज्यांना शक्य आहे तर त्यांनी सकाळी 9:27 ते 10:45 म्हणजे साधारणपणे 9:30 ते 10:45 तुम्ही पूजा करू शकता. परंतु त्यानंतर राहू काळ सुरू होणार आहे आणि तो राहू काळ जो आहे तर तो 12:28 संपणार असला तरीसुद्धा भर 12 वाजता आपल्याला पूजा जी आहे तर ती मात्र करता येणार नाही. आणि दुर्मुहूर्त जो असणार आहे तर तो लगेचच सुरू होत असून त्यानंतर 1:49 तो असणार आहे, त्यामुळे ही सुद्धा एक अशुभ वेळ असणार आहे. आणि यानंतरचा दुपारचा शुभमुहूर्त असणार आहे तो म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून ते 3:30 वाजेपर्यंत म्हणजे 3:50 हा जो काळ आहे तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता.
यानंतर 3:30 वाजल्यानंतर मात्र यमगंडम काळाला सुरुवात होणार आहे. म्हणजे 3:50 पासून 5:30 पर्यंत, साधारणपणे 3:30 ते 5:30 हा जो 2 तासाचा कालावधी असणार आहे तर तो असणार आहे यमगंडम काळ. आणि यमगंडम काळामध्ये जर आपण पूजा केली तर त्याचे आपल्याला अशुभ परिणाम मिळत असतात. म्हणून यमगंडम काळामध्ये सुद्धा कोणतीही पूजा केली जात नाही. म्हणून आपल्याला या अशुभ काळामध्ये सुद्धा पूजा करायची नाही. परंतु ज्यांना सकाळी दुपारी पूजा करता आली नाही, एखाद्याला काम असतं, ऑफिस असतं, तर त्यांनी सायंकाळी 5:30 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. कारण सूर्य मावळणार आहे 7 वाजून 11 मिनिटांनी, त्यामुळे 5:30 ते 7 या वेळेत जरी तुम्ही पूजा केली तरीसुद्धा हे शुभ राहणार आहे. तर अशा या दिवसाच्या शुभ आणि अशुभ वेळा असणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या दिवशी केस धुवावे का? बघा, आपण कोणताही सण असला तर केस धुत असतो, परंतु जेव्हा आपण उपवास करत असतो तर जेव्हा आपण उपवास करतो तर त्यावेळेला किंवा एखादं व्रत करत असतो तर त्या दिवशी केस धुवू नयेत असे सांगितले जाते. मग केस कधी धुवावेत? तर या वर्षीची जी पौर्णिमा आहे तर ती आहे शुक्रवारी आणि आदल्या दिवशी जर आपण केस धुतले तर आदल्या दिवशी आहे गुरुवार आणि गुरुवारी जर आपण केस धुतले तर आपला जो गुरुग्रह आहे तर तो कमजोर होत असतो. त्यामुळे गुरुवारी आपल्याला हे केस धुवायचे आहेत, परंतु केस धुताना आपल्याला हळद आणि बेसन हे केसांना लावायचं आहे, ज्यामुळे आपल्याला जे काही त्याचे दुष्परिणाम आहेत तर ते भोगावे लागणार नाहीत. त्यामुळे हळद आणि बेसन केसांना लावून आपल्याला गुरुवारीच हे केस धुवायचे आहेत, कारण जेव्हा आपण व्रत करतो त्या दिवशी केस धुवू नयेत. परंतु जर एखाद्याचा पिरियड असेल आणि पाचवा दिवस जर तुम्हाला शुक्रवारी येत असेल तर केसांना दही लावायचा आहे आणि केस आपल्याला धुवायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर गुरुवारी केस धुणार असाल तर हळद आणि बेसन लावा आणि जर शुक्रवारी केस धुणार असाल तर आपल्याला दही लावायचं आहे, कारण गुरुवारी केस धुतल्यामुळे आपला गुरुग्रह कमजोर होतो आणि शुक्रवारी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा केस धुवू नयेत. परंतु या वस्तू लावून जर आपण केस धुतले तर मात्र आपल्याला अशुभ जे प्रभाव आहेत तर ते आपल्यावरती होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही नक्कीच गुरुवारी हळद आणि बेसन केसांना लावून ते धुवू शकता आणि ज्यांना पिरियड वगैरे असेल तर त्यांनी शुक्रवारी केसांना दही लावून ते धुवून त्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करू शकता.